जनतेच्या विश्वासामुळं 3 वेळेस आमदार आणि आता खासदारकीची संधी मिळाली. त्यांची कामं करणं हेच आपलं ध्येय असल्याचं प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमतानं निवडून आल्याबद्दल सोलापूर शहर मध्य आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेचे, महाविकास आघाडी नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मागे असलेल्या राजमल बोमड्याल मंगल कार्यालय इथं कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहर मध्य व उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं आणि सहकार्य केलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट, शिवसेना uddhav thakeray पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले.
जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे ये सारा आसमान बाकी है. जेव्हा जेव्हा मी शहर मध्यची तिसरी निवडणूक जिंकली होती तेव्हा मी हे म्हणाली होती आणि कदाचित कुठेतरी कोणीतरी ऐकत असेल, कारण का लोकसभेमध्ये जाणं म्हणजे एकंदरीत मला वाटतं आकाशाला हात लावणं हे मी माझ्या दृष्टिकोनातून एक काँग्रेसची कार्यकर्ती आणि एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला वाटतं. लोकशाहीचं सर्वश्रेष्ठ मंदिर असणारी ती लोकसभा, त्या प्रत्येकाला माहिती आहे की लोकसभेत जाणं किंवा लोकसभा काय असते. जेव्हा मी लोकसभेत पहिलं पाऊल घेतलं तेव्हा मला ह्या गोष्टीची जाणीव होती की मी इथपर्यंत पोहोचले केवळ माझ्या लोकांमुळे. तो क्षण वेगळा होता, तो क्षण मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही की तो क्षण काय होता.
या कार्यक्रमास ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार प्रकाश अलगुलबार, दिलीप माने, विश्वनाथ चाकोते, धर्मराज काडादी, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माजी महापौर महेश कोठे, जनार्दन कारमपुरी, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, संजय हिमगड्डी, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर अलका राठोड, सुशील आबोटे, मनोहर सपाटे, आरिफ शेख, शिवसेनेच्या अस्मिता गायकवाड, अजय दासरी, विष्णू कारमपुरी, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.